बलात्कार झाला, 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 बलात्कार झाला.
बापू, या बाहेर, बलात्कार झालाय, बाहेर या, लवकर बाहेर या.
ए, बलात्कार तू केलास. तुम्ही दोघांनी पण बलात्कार केला.
तू तर माझा बसचा ड्रायव्हर होता रे, तू पण बलात्कार केलास. अरे, तू तर माझा शिक्षक होतास, तू पण बलात्कार केलास.
अरे, आपण तर एका कॉलेजमध्ये होतो ना, तू सुद्धा बलात्कार केलास.
अरे, तू तर माझ्या शेजारी राहत होतास ना, तू पण बलात्कार केलास. तू तर माझा नातलग होतास, तू पण बलात्कार केलास. छी.
अगं, तू तर माझी आई, तू सुद्धा बलात्कार केलास. छी.
अरे, बघताय काय, बलात्कार तुम्ही पण केलाय.
नाही, नाही, नाही. मी सुरक्षित नाही. नाही, नाही, नाही. मी सुरक्षित नाही. गर्भामध्ये नाही. मी सुरक्षित नाही. शाळेमध्ये नाही. मी सुरक्षित नाही. कॉलेजमध्ये नाही. मी सुरक्षित नाही. रिक्षामध्ये नाही. मी सुरक्षित नाही.
आहेत का महिला सुरक्षित?
नाही.
आहेत का महिला सुरक्षित?
नाही.
तुम्ही या भ्रमात असाल, बलात्कार आमच्या इथं कुठं झालाय? कलकत्त्याला झालाय त्या डॉक्टरवरती. बलात्कार आमच्या इथं कुठं झालाय? त्या बदलापूरच्या शाळेत झालाय पोरीवरती. बलात्कार आमच्या एरियात कुठं झालाय हो? बलात्कार निगडीमध्ये झालाय त्या शाळेतल्या पोरीवरती. ह्या भ्रमात राहू नका, उद्या बलात्कार तुमच्या इथं पण होऊ शकतो. मला एक सांगा हो, बलात्कार करताय कोण?
पुरुष.
बलात्कार करताय कोण?
पुरुष.
बलात्कार करताय कोण हो?
पुरुष.
मग बलात्कार थांबवणार कोण?
आपण सगळे.
जर आपण सगळ्यांनी बलात्कार थांबवायचा असेल तर बलात्काराची कारणे, त्याच्यावरचं वास्तव आणि उपाययोजना. मला सांगा, आई बहिणीचा प्रश्न रोडवर मांडला जातो का?
नाही.
परत एका प्रश्नाचं उत्तर देतो तुम्हाला. मग काय म्हणली ही पोरगी? आई बलात्कार करते. आई बलात्कार करते का हो?
नाही.
मग आई बलात्कार करत नाही तर मग बलात्कार कोण करतं, का करतं, कसं करतं, ह्याची जर उत्तरं शोधायची असतील आणि बलात्कार थांबवायचा असेल तर आपल्या सगळ्याला जिम्मेदारी घ्यावी लागेल. कोण कोण येतं जिम्मेदारी घ्यायला?
मी.
आहेत का तुम्ही सगळे जिम्मेदारी घ्यायला? ज्यांना वाटतं जिम्मेदारी घ्यायची त्यांनी 23 तारखेला आचार यात्रेला यायचंय. तिथं या सगळ्या गोष्टीवरती तज्ज्ञ लोक येऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि बलात्कार थांबवण्यावरची उपाययोजना काय असतील याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचा आहे. तर सगळ्यांना विनंती करतो, 23 तारखेला आचार यात्रे YCMच्या जवळ जे आपलं आचार सभागृह आहे तिथं 5 वाजता सगळ्यांनी यायचंय. हरकत नाही, तुमची कामधंदे असतील, मान्य आहे मला, पण एखाद्या पोरीचा जीव गेल्यावरती 2 किलोमीटर चालण्यापेक्षा आत्ताच दोन पाऊल पुढे या आणि आपल्या महिलांची सुरक्षा करूया. ज्यांना वाटतंय महिलांवरतील अन्याय, अत्याचार आणि बलात्कार रोखले पाहिजेत, अशानीच नाव नंबर द्या आणि 23 तारखेला आचार यात्रेला YCM जवळ सभागृह आहे तिथं बरोबर 5 वाजता उपस्थित राहा आणि माझ्यासोबत जोरात घोषणा द्या. महिलांची सुरक्षा महिलांची सुरक्षा महिलांची सुरक्षा
माझी जबाबदारी. माझी जबाबदारी. माझी जबाबदारी.